नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, केंद्र सरकारकडून धक्का बसलेला आहे. एक जानेवारीपासून कोणत्या लोकांचे रेशन कार्ड रद्द होणार आहे किंवा बंद होणार आहे, बघूया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओची नोटिफिकेशन सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा सविस्तर बातमी काय आहे. भारत सरकार आपल्या नागरिकांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवत आहे. याचा फायदा जो आहे तो करोडो लोकांना होत आहे. गरीब आणि मध्यमवर्गीयांना डोळ्यासमोर ठेवून सरकारने अनेक योजना आणलेल्या आहेत, ज्याचा आजही अनेक लोक लाभ घेत आहेत. पण असं असलं तरी देखील देशामध्ये अजूनही अशी परिस्थिती आहे की अनेकांना दोन वेळचे जेवणही मिळत नाही. अशा लोकांसाठीच केंद्र सरकारने रेशन कार्डची सुविधा आणली होती. शिवाय कोरोनाच्या काळापासून सर्व पांढऱ्या शिधा पत्रिकाधारकांना तांदूळ मोफत देण्यात येत आहेत. देशभरातील जवळपास ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनचा फायदा होत आहे. त्याचबरोबर या योजनेचा गैरफायदा घेणारेही अनेक लोक आहेत. पात्रता नसतानाही त्यांना रेशन मिळत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारने अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पात्रतेशिवाय रेशन घेणाऱ्यांची शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे. बनावट शिधापत्रिका वापरून पात्रतेशिवाय मोफत रेशन मिळणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी सरकारने एक जानेवारीपासून मुदत निश्चित केली आहे. नवीन वर्षापासून त्यांच्यावर कडक कारवाईचा जो निर्णय आहे तो घेतला गेलेला आहे. लोकांची ओळख ई के वाय सी आणि इतर पद्धतींद्वारे केली जाईल. त्यामुळे एक जानेवारीपासून काही लाख बनावट शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता आहे. सरकारने अलीकडे जाहीर केले की गहू, हरभरा आणि साखर यासह एकूण दहा स्वयंपाकघरातील वस्तू लवकरच मोफत वितरित करण्याची योजना ते आखत आहेत. त्याचवेळी बनावट कार्डचे जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढत आहे, ते देखील निदर्शनास आले सरकारच्या. त्यामुळे सरकारने आधी बनावट कार्ड ओळखण्याचा निर्णय घेतलेला आहे. अन्यथा खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळू शकणार नाही अशी चिंता सरकारने व्यक्त केलेली आहे. देशामध्ये असे अनेक लोक आहेत की ज्यांना दरवर्षी हजारो ते हजारो आयकर भरतात, हजारो रुपयांचा आयकर भरतात, तरी त्यांना रेशन मिळत आहे. अशा लोकांना गाड्यातून येताना आणि मोफत रेशन घेऊन जाताना आम्ही पाहतो आहे. त्यामुळे तरी पात्र जनता जी आहे ती तोट्यामध्ये आहे. त्यामुळे सरकारने बनावट शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बनावट शिधापत्रिका ओळखण्यासाठी के वाय सी जी आहे ती लागू करण्यात येत आहे, ज्यांच्यामुळे शिधापत्रिका ज्यांनी घेतलेली आहे ते योग्य आहेत का याची खात्री देखील होणार आहे. कारण ई के वाय सीमुळे कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत आणि त्यामुळे कोण खोटे आणि कोण खरे आहेत हे ओळखण्यास तिथे मदत मिळणार आहे. त्यासाठी एकतीस डिसेंबर ही अंतिम मुदत ठेवण्यात आलेली आहे.
ती नुकतीच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. जर कोणी ती सादर केली नसेल तर त्यांनी त्वरित प्रक्रिया पूर्ण करावी, म्हणजेच ई के वाय सी करून घ्यावी, अन्यथा त्यांचे जे शिधापत्रिका आहे ते गमावण्याचा धोकासुद्धा त्यांना निर्माण होणार आहे. के वाय सी पूर्ण करण्यासाठी शिधापत्रिकाधारकांना जवळच्या रेशन दुकानामध्ये जावे लागणार आहे. पी ओ एस मशीनवर फिंगरप्रिंटद्वारे पडताळणी पूर्ण करावी लागेल. शिधापत्रिकेवर नोंदणी केलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांना ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यासाठी नोंदणीकृत मोबाईल क्रमांकासह आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुमचे के वाय सी पूर्ण झाले आहे किंवा नाही याची तुम्हाला खात्री नसल्यास ते तपासण्याचा एक मार्ग आहे, तो म्हणजे तुमचा के वाय सी स्थिती, तुमची जी के वाय सी स्थिती आहे ती तपासण्यासाठी तुम्ही Mera ration two point O app download करू शकता आणि तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा कोड टाकू शकता किंवा तुम्ही तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर पाठवलेला ओ टी पी देखील त्यामध्ये घेऊन तुमची स्थिती बघू शकता. तरच तुमचं जे रेशन कार्ड आहे ते योग्य आहे, चालू आहे, नाही आहे, के वाय सी झालेली आहे किंवा नाही आहे हे तुम्हाला समजेल. तर अशा प्रकारे केंद्र सरकारकडून आता हा फार मोठा धक्का आहे की जे लोक बोगस राशन घेत आहेत तर त्यांना एक जानेवारीपासून म्हणू शकतो आपण ते रेशन कार्ड जे आहे ते रद्द होऊ शकणार आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.